नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपण बघतोय कंटेम्पररी इश्यू, ज्याला आपण current affairs म्हणतो, ते आपण M P S सीच्या नव्या पॅटर्ननुसार एक तुम्हाला आढावा यावा, एक तुम्हाला अंदाज यावा या अनुषंगाने आपण या उपक्रमाची सुरुवात केली आहे. त्यातला आपण पुढचा आज बघणार आहे ब्ल्यू कार्बन नावाची संकल्पना, ज्याला आपण मराठीमध्ये निळा कार्बन देखील म्हणू शकतो. तर आता सर्वप्रथम विषय नक्की चर्चेत काय, आता ब्ल्यू कार्बन विषयी बघायचं कारण नक्की यामध्ये काय, की ब्ल्यू कार्बन हा विषय सध्या का चर्चेत आहे. मुळामध्ये नॅशनल ओशियानिक ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन नावाची काहीतरी संस्था, नॅशनल ओशियानिक ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन या संस्थेनं काहीतरी अभ्यास प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या अभ्यासामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जी आपली किनारी प्रदेशातील परिसंस्था आहे किंवा ज्याला आपण सागरी प्रदेशातील परिसंस्था म्हणतो, या प्रदेशाचं काहीतरी एक वेगळंपण त्यांच्या लक्षात आलं. त्यांच्या मते काय तर किनारी प्रदेशातील, ज्याला आपण सागरी परिसंस्था म्हणतो किंवा पाणथळ क्षेत्र म्हणतो, यांची जी क्षमता आहे, कार्बन पृथक्करणाची क्षमता, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो कार्बन सिक्वेस्ट्रेशन, ही क्षमता ही जास्त आहे. कुणाच्या तुलनेत जास्त आहे तर उष्णकटिबंधीय वनांच्या तुलनेमध्ये, ज्याला आपण म्हणतो भूस्थित परिसंस्था. उष्णकटिबंधीय वनाची परिसंस्था म्हणजे ती कुठली झाली तर भूस्थित परिसंस्था. या भूस्थित परिसंस्थेच्या तुलनेमध्ये सागरी परिसंस्था, किनारी प्रदेशातील परिसंस्था, उदाहरणार्थ पाणथळ क्षेत्रे यांची कार्बन पृथक्करणाची, कार्बन सिक्वेस्ट्रेशनची क्षमता ही जास्त आहे. आणि जास्त आहे म्हणजे ती किती आहे तर दहा पटींनी जास्त आहे. अगदी सोप्या शब्दामध्ये कार्बन डायऑक्साईड काढून टाकायची क्षमता आपण म्हणूया सोप्या शब्दामध्ये, ही कुणाची जास्त आहे तर किनारी प्रदेशातील भागातील परिसंस्थेची जास्त आहे. आता शब्द आपण नवीन शब्द ऐकला, कार्बन सिक्वेस्ट्रेशन किंवा कार्बन पृथक्करण. आता हे का आपल्याला बघावं लागते संकल्पना, तर बघावी लागते कारण आपल्याला माहिती की आपल्याला सध्या हवामान बदलाला सामोरे जावे लागत आहे. हवामान बदल, आणि हा हवामान बदलाला जोडून टॉपिक कुठला आहे तुम्हाला तर हरितगृह वायू परिणाम. हरितगृह वायू परिणाम. आता हरितगृह वायू परिणामची थेरी काय आहे की जेव्हा आपल्याला माहिती आहे की सूर्यप्रकाश जेव्हा आपल्या पृथ्वीवर येतो तर तेव्हा लघु लहरींच्या स्वरूपामध्ये येतो. तो पृथ्वीवर आल्यानंतर आपली पृथ्वी तापते, आपली जमीन तापते आणि त्यातनं नंतर जे रेडिएशन्स बाहेर मिळतात त्या दीर्घ लहरी या स्वरूपाच्या असतात आणि दीर्घ लहरी या स्वरूपाच्या असतात. त्यानंतर बाहेर पडल्यानंतर जे वातावरणातील जे वातावरणातील हरितगृह वायू आहेत कोणते, carbon dioxide, sulphur dioxide, nitro oxide, हे काय करतात वायू या उष्णतेचे शोषण करतात.
शोषण करतात, म्हणजे थोडक्यात उष्णता ट्रॅप करतात आणि त्यामुळं आपल्या पृथ्वीवरील काय होतं, तापमान वाढीला लागतं आणि त्याला आपण हरितगृह वायू परिणाम म्हणतो. आणि त्याचं पर्यावसन काय होताना दिसतंय आपल्याला की आपण म्हणतो की क्लायमेट चेंज होतोय, हवामान बदल होतोय. म्हणून सध्या आपल्याला काय करायचं आहे तर हे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण, पृथ्वीवरील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे आणि म्हणून आपल्याला कार्बन काढून टाकायचं आहे. आणि म्हणून आपण त्याला काय म्हणतो, कार्बन आपल्याला काय करायचं आहे, पृथक्करण करायचं आहे, त्याचं सिक्वेस्ट्रेशन करायचं आहे. मग सिक्वेस्ट्रेशन कसं केलं पाहिजे तर मोठ्या प्रमाणामध्ये काय केलं पाहिजे, वनीकरण केलं पाहिजे. आणि म्हणून आत्ताचा अभ्यास काय म्हणतोय, ठीक आहे की भूस्थित संस्था तुमचं काय करतात, कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतात, मात्र त्याच्यापेक्षा जास्त क्षमता क्षमता कोणाची आहे, सागरी परिसंस्थांची आहे. सागरी परिसंस्थांमध्ये म्हटलं तुम्हाला काय दिसतंय, फायटोप्लँक्टन दिसतात, केल्प वनस्पती आहेत, पाणथळ क्षेत्र आहेत, मँग्रोव्ह आहेत, या सगळ्यांचा समावेश यामध्ये आपल्याला सागरी परिसंस्थेमध्ये करता येतो. आता जेव्हा आपण तुम्हाला म्हटलं की बाबा हे ठीक आहे, कार्बन पृथक्करण केलं, सिक्वेस्ट्रेशन केलं आणि त्या जोडीला आपण बघितलं की हवामान बदल नावाचा काहीतरी आपण टॉपिक बघितला. आता जेव्हा हवामान बदल जेव्हा हा विषय येतो तेव्हा अजून अजून एक संकल्पना, दोन संकल्पना चर्चेला असतात, ते म्हणजे अडॅप्टेशन, अडॅप्टेशन आणि दुसरं म्हणजे मिटिगेशन. अगदी सोपं करायचं झालं, अडॅप्टेशन म्हणजे काय, अडॅप्ट व्हा, आहे परिस्थिती आहे आता आली आहे, त्याला काय का जुळवून घ्या, अडॅप्ट व्हा. मग अशा प्रकारे अडॅप्टेशनची काय उदाहरणं घेता येतील आपल्याला? उदाहरणार्थ पूर निर्माण झालाय तर पूर काय करा, पुराचं व्यवस्थापन करायला काहीतरी स्ट्रक्चर्स उभारली, त्याला आपण म्हणू अडॅप्टेशन केलं. मग मिटिगेशन म्हणजे काय? मिटिगेशन म्हणजे तीव्रता कमी करा, म्हणजे डायरेक्ट मुळावर घाव घाला, म्हणजेच तुम्ही पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनाचा वापर करायला सुरुवात करा. बघा दोन महत्वपूर्ण कन्सेप्ट आहेत, अडॅप्टेशन आणि मिटिगेशन. अडॅप्ट म्हणजे आता ठीक आहे झाले ते झालंय, आता मग त्याला आपण जुळवून कसं घ्यायचं आहे, आणि मिटिगेशन म्हणजे पुन्हा अशा परिस्थिती निर्माण होऊ नयेत म्हणून डायरेक्ट मुळापासून काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. उदाहरणार्थ आपण म्हणलं पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनाचा वापर. आता इथं काय आपल्याला लागतंय तर इथं काय होतंय तर सागरी आणि सागरी परिसंस्था आणि किनारी प्रदेशातील परिसंस्था हवामान बदल विषयी अडॅप्टेशन करायला काय करतात, विशेष करून अडॅप्टेशन आणि मिटिगेशनला पण पण जास्त भर कशावर आहे, अडॅप्टेशनला काय करतात, मदत करतात. आणि अडॅप्टेशनला, अडॅप्टेशन म्हणजे काय, आपण किनारी भागामध्ये संरक्षण प्राप्त करणे, किनारी भागास वास्तव्यास असणाऱ्या लोकसंख्येसाठी अन्न सुरक्षितता मिळवणे, हे काय आहे बघा, ही दोन उदाहरणं काय झालं, किनारी वास्तव भागात वास्तव्यात असणारी लोकसंख्येनं काय केले, जुळवून घेतलेलं आहे, अडॅप्ट करून घेतले किंवा त्यांना संरक्षण प्राप्त करून दिलेलं आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणलं, अडॅप्टेशन. म्हणून जेव्हा हवामान बदलाचा विषय आपण चर्चा करतो तेव्हा आपल्याला दोन गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात, अडॅप्टेशन आणि मिटिगेशन.
बघा पुढचा मुद्दा काय आहे, जर अशा प्रकारची किनारी भागातील परिसंस्था, ज्याला आपण सागरी परिसंस्था म्हणतो, जर नष्ट झाली तर काय होईल, तर कार्बन डायऑक्साईड हा वायू मोठ्या प्रमाणावर बाहेर टाकला जाईल. म्हणजे पहिलं काय, कार्बन सिक्वेस्ट्रेशन करत होता, मात्र तुम्ही ती परिसंस्थाच नष्ट केली तर ऑलरेडी काय होईल, कार्बन डायऑक्साईड पुन्हा बाहेर टाकला जाईल. म्हणजे या परिसंस्थेचं आपण म्हणू शकतो की जतन करणे ही काय आहे, काळाची गरज आहे. म्हणूनच संवेदनशील परिसंस्थांचे संवर्धन करण्यासाठी कार्बन सिंक आणि कार्बन पृथक्करण या प्रक्रियांना चालना देणे आवश्यक आहे किंवा यासाठी विशेष प्रयत्न करणे गरजेचे आहे. कार्बन सिंक म्हणजे कार्बन स्टोअर करणं या ठिकाणी महत्वाचं आहे. या, या अनुषंगानं आपल्याला या दोन संकल्पना लक्षात ठेवाव्या लागतील. आता निळा कार्बन म्हणजे काय ते आपण बघितलं. तर ही काय आहे, तर निळा कार्बनच्या अनुषंगाने जागतिक स्तरावर कोण प्रयत्न करते, तर I U C N नावाची संघटना आहे, ती या अनुषंगानं प्रयत्न करते. तर या अनुषंगाने दुसरं धोरण कुठलं आहे, blue natural capital financing fact आहे, तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. Blue natural capital financing facility आणि ब्ल्यू कार्बन ॲक्सेलरेटर फंड अशी दोन या ठिकाणची धोरणे आहेत. एकदम सोपं आहे. ब्ल्यू कार्बन म्हणजे काय आपण बघितलं, सागरी परिसंस्था आणि या अनुषंगाने तो विषय बघितला. कार्बन पृथक्करण ज्याला कार्बन सिक्वेस्ट्रेशन असं आपण म्हणतो. त्यानंतर आपण बघितलं की हरितगृह वायू परिणाम म्हणजे काय, तो कशामुळे येतो, त्याला आपण हवामान बदलाशी जोडलं. आणि त्यानंतर आपण अडॅप्टेशन आणि मिटिगेशन या दोन संकल्पना बघितल्या. किनारी भागातील परिसंस्था विशेष करून अडॅप्टेशनसाठी कशा प्रकारे महत्वपूर्ण आहे बघितली. सागरी परिसंस्था उद्या नष्ट झाली तर कार्बन डायऑक्साईडचं बाहेर कसं पडेल प्रमाण ते बघितलं आणि त्याचा परिणाम कशावर होईल पुन्हा बघितलं आपण, हवामान बदलावर कसा होईल ते बघितलं. अशा प्रकारे आपण या ब्ल्यू कार्बन विषयीचा हा सर्वांगीण आढावा घेतलेला आहे. बघा तुम्हाला समजला काय विषय. अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचू शकता. धन्यवाद.